मित्रांनो, आर एस एसच्या अत्यंत चमत्कारिक काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. पुढे जाण्या अगोदर काही गोष्टी लक्षात घ्या. आर एस एस हे देशातील नव्हे, जगातील सगळ्यात मोठं संघटन आहे. आर एस एसची सत्ता भारतावर तर आहे, लक्षात ठेवा, आर एस एसची सत्ता भारतावर आहे. एवढंच नाही तर जर आर एस एसने ठरवलं तर येणाऱ्या काळामध्ये जवळपास अर्ध्या जगावर आर एस एसची सत्ता असेल. एवढं मोठं संघटन, एवढी मोठी ताकद आर एस एसकडे आहे. मित्रांनो, या देशातील नव्वद टक्के जनता डायरेक्ट इनडायरेक्ट आर एस एससाठी काम करते. जवळपास सगळे पक्ष आर एस एससाठी काम करतात. त्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, हे सगळे सगळे जेवढ्या काही धार्मिक सामाजिक संघटना असतील, काही अपवाद वगळता मोजक्या, सगळेजण आर एस एससाठी काम करतात. मित्रांनो, आर एस एसची बीजे पाळेमुळे एवढ्या खोलवर रुजलेली आहेत, एवढ्या खोलवर रुजलेली आहेत, त्यांना समाप्त करणं जवळपास येथील बहुजनांना अशक्य आहे. कारण बहुजनांच्या डोक्यामध्येच, अनेक बहुजनांच्या डोक्यामध्ये आर एस एस वाद घुसलेला आहे. जोपर्यंत तुम्ही हे सत्य ॲक्सेप्ट करणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला कदापिही विषय कळणार नाही. जो मैं बोलता हूँ वो हंड्रेड पर्सेंट नहीं करता. आर एस एस काय म्हणतं? राष्ट्रप्रथम. परंतु खरंच यांना राष्ट्राविषयी प्रेम आहे का? तर अजिबात नाही, झिरो टक्के. आर एस एसचा जो सगळ्यात मोठा मुद्दा आहे हायलाईट केलेला, तो आहे हिंदू आणि हिंदुत्व. परंतु खरंच आर एस एस हिंदुत्ववादी आहे का? तर नाही. अनेकांना हजार व्होल्टचा धक्का बसेल, अनेकांना पाचशे व्होल्टचा धक्का बसेल, परंतु हेच सत्य आहे. आर एस एस अजिबात हिंदुत्ववादी नाही, झिरो टक्के हिंदुत्ववादी आहे. आर एस एस झिरो टक्के हिंदुत्ववादी का आहे? कारण आर एस एस हे ब्राह्मणवादी संघटन आहे. आणि लक्षात ठेवा, येथील हिंदू हिंदू जवळपास ऐंशी टक्के हिंदूवर वर्चस्व निर्माण करून आपली सामाजिक, धार्मिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय सत्ता प्रस्थापित करण्यासाठी त्यांना येथील बहुजन हिंदूंची गरज आहे. केवळ एवढ्यासाठीच आर एस एस हिंदू हिंदू करत असतो. नाहीतर आपण महाराष्ट्रापुरतं जर पाहिलं तर येथील मराठा समाज हिंदू नाही का? आज मनोज जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी, मराठ्यांनी पोटा पाण्यासाठी आंदोलन उभा केलं असताना आर एस एसकडून मराठ्यांना कशा पद्धतीची वागणूक भेटत आहे?
आता म्हणजे हा मराठा समाज येथील महाराष्ट्रातील हिंदू समाजाचा आणि महाराष्ट्रातील मराठा समाज हा हिंदू धर्मरक्षक आहे. महाराष्ट्रातील मंदिर, देव, धर्म, देश काय म्हणते ते याचं रक्षण करण्याचं काम कोणी केलेलं आहे तर मराठ्यांनी केलेलं आहे. आणि हाच मराठा आर एस एसला प्रिय नाही. आता राजकीय दृष्ट्या ओबीसींना जरी देवाभाऊंनी जवळ केलेलं असलं तरी ओबीसी फार प्रिय आहेत असं अजिबात नाही. यूज, कधी कोणाचा यूज करायचा, वापर करायचा आणि कधी कोणाला फेकून द्यायचं, हे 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 तंत्र आहे आर एस एसचं. आणि अगदी त्याच पद्धतीने हिंदू शब्दाचा वापर आर एस एस करत असतो. लक्षात ठेवा, एकीकडे हा पोक्षे असेल, मन्या कुलकर्णी असेल, एकीकडे हे हिंदू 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 करतात, परंतु प्रश्न ज्यावेळेस स्वजातीचा येतो त्यावेळेस हे अगदी मूग गिळून गप्प बसतात. ज्यावेळेस प्रशांत कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या देतो त्यावेळेस ना पोक्षे बोलतो, ना त्यावेळेस मन्या कुलकर्णी बोलतो, ना त्यावेळेस देवेंद्र फडणवीस बोलतो. हे कोणीही बोलत नाहीत, ना मोहन भागवत बोलतात, कारण हे सगळे एका माळेचे मणी आहेत, लक्षात ठेवा. आणि यांची सत्ता आपल्या देशावर आहे. नरेंद्र मोदी कोण आहेत लक्षात ठेवा. Narendra Modi R S S पुढे काही सुद्धा नाहीत, कारण आर एस एस आपल्यामध्येच असणारी एक खूप मोठी पॉवर आहे. तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, आर एस एसला राष्ट्राशी देणं घेणं नाही. आर एस एसला जर राष्ट्राशी देणं घेणं असतं तर आज गल्लीपासून दिल्लीपर्यंत आर एस एसची सत्ता आहे. आणि अशामध्ये एक हाती सत्ता असताना राष्ट्र उभारणीसाठी त्यांना कुणी अडवलेलं आहे. आज आर एस एसचे करोडो रुपयाचे ऑफिस उभा राहतात, लक्षात ठेवा. हा पैसा कुठून आला, हा भ्रष्टाचार कुठून आला? ज्या लोकांच्या हृदयामध्ये देशप्रेम आहे, राष्ट्रप्रथम आहे, हे लोक कधी भ्रष्टाचारी असू शकतात का? हे लोक देशाला लुटणारे असू शकतात का? ज्या लोकांनी हा देश भांडवलदारांना विकला आहे त्यांच्यासाठी राष्ट्रप्रथम कदापिही असू शकत नाही. आणि हिंदूंचा तर यांचा काही संबंध नाही, हे तुम्हाला सांगितलेलं आहे. आर एस एसचं तिसरं अस्त्र आहे नैतिकता. लक्षात ठेवा, नैतिकता, नैतिकतेचा आणि आर एस एसचा अगदी लांबून सुद्धा कसलाही संबंध नाही, अजिबात संबंध नाही, लक्षात ठेवा. इतिहासाची मांडणी असेल, समतेची मांडणी असेल, यांना समता मान्य नाही, त्यामुळे ते समरसतेची मांडणी करतात. समरसता म्हणजेच विषमता, लक्षात ठेवा. आणि येथील बहुजनवादामध्ये, बहुजनवादाच्या डी एन एमध्ये समता आहे, बहुजनवादाच्या डी एन एमध्ये समता आहे आणि आर एस एसच्या डी एन एमध्ये विषमता आहे. हा मूलभूत फरक आहे. त्यामुळे ही लढाई जी आहे ती समता विरुद्ध विषमता आहे. अनेक बहुजन हे पक्के आर एस एस वादी झालेले आहेत आणि अनेक अभिजन हे बहुजनवादी झालेले आहेत. ही सुद्धा अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे ही लढाई, या लढाईला जर नाव द्यायचं असेल तर या लढाईला एकच नाव देता येतं, ते म्हणजे समता विरुद्ध विषमता. समतेच्या बाजूने कोण आहेत? समतेच्या बाजूने माऊली ज्ञानोबाराय आहेत, नामदेवराय आहेत, संत एकनाथ महाराज आहेत, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, महात्मा फुले आहेत, शाहू महाराज आहेत, बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि विषमतेच्या बाजूने कोण आहे? विषमतेच्या बाजूने आर एस एस आहे, सावरकर आहे, त्यांची जी प्रेरणास्थान आहेत, गोळवलकर आहेत, हेगडेवार आहेत, हे विषमतेच्या बाजूने आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे हिंदूंनो विचार करा, बहुजनांनो विचार करा. नरेंद्र मोदी यांनी जे म्हटलेलं आहे ते नीट लक्षात घ्या, कारण नरेंद्र मोदींचं अस्तित्वच केवळ आर एस एसमुळे आहे, त्यामुळे त्यांना बोलणं भाग आहे. आज पूर्ण सिस्टमवर त्यांचा कब्जा आहे आणि अशामध्ये आर एस एस म्हणजे देश आणि देश म्हणजे आर एस एस अशी परिस्थिती सध्या झालेली आहे. हे किमान बहुजनांनो, तुम्ही गुलाम आहात हे तुम्ही मान्य केलं पाहिजे. आणि ही गुलामी एवढी साधी सोपी गुलामी नाही, लक्षात घ्या, एवढी साधी सोपी गुलामी नाही. आणि या विषमतावादी व्यवस्थेच्या ताब्यामध्ये देश असल्यामुळे आज देशावर जे प्रचंड कर्ज वाढलेलं आहे, महाराष्ट्रावर कर्ज वाढलेलं आहे आणि याची फळं येणाऱ्या काळामध्ये सर्व देशाला, जनतेला भोगावी लागणार आहेत. यांच्यामध्ये ना नैतिकता आहे, ना राष्ट्रप्रेम आहे, ना धर्मप्रेम आहे, लक्षात ठेवा. हे केवळ आणि केवळ विषमतावादी आहेत आणि हे स्वतःमध्ये बदल करायला सुद्धा तयार नाहीत. यांना तिरंगा झेंडा प्रिय नव्हता, आता तिरंगा झेंडा प्रिय झालेला आहे, परंतु मनामधून नाही, बदल हा अंतर्मनातून असावा लागतो, परंतु यांच्या अंतर्मनामध्ये तिरंगा नाही, लक्षात ठेवा. ही हे ओळखता आलं पाहिजे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.